आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
शक्तीपीठ महामार्गासाठी जमीन मोजणी पोलीस बंदोबस्तामध्ये होणार. जमीन मोजणी व सर्वेक्षणासाठी शासन तयारीनिशी रस्त्यावर येणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्णत्वासाठी प्रयत्न. शक्तीपीठ महामार्गासाठी सांगली जिल्ह्यातील जमीन मोजणी पोलीस बंदोबस्तात केली जाणार असून यासाठी प्रत्येक तालुक्यासाठी वेगळी तारीख मोजणीसाठी देण्यात आलेली आहे. यामध्ये कवठे महांकाळ, आटपाडी, तासगाव, मिरज या तालुक्यांचा या शक्तीपीठ महामार्गामध्ये समावेश असणार आहे. शक्तीपीठ महामार्ग करण्यासाठी केंद्र व राज्य शासनाने पवनार जिल्हा वर्धा ते पत्रादेवी जिल्हा सिंधुदुर्ग या महाराष्ट्र व गोवा सरहद्द द्रुतगती महामार्ग रस्त्याची सांगली जिल्ह्यातील मोजणी व सर्वेक्षण करण्यात येणार आहे. शक्तीपीठ महामार्ग हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे व शासनाचा फ्लॅगशिप कार्यक्रम आहे. यापूर्वी सीमांकनासाठी गेलेल्या कर्मचारी व अधिकारी यांना पूर्ण विरोध केल्याने सीमांकन व सर्वेक्षण होऊ शकले नाही. सांगली जिल्ह्याच्या हद्दीमधील कवठे महांकाळ, आटपाडी, तासगाव व मिरज या चार तालुक्यामधून एकूण 19 गावामधून हा रस्ता जात आहे. सदरचा रस्ता हा ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे आहे. शक्तीपीठ महामार्ग जमीन मोजणी व सर्वेक्षण करण्यासाठी आटपाडी तालुक्याला 25 जून ते सर्वेक्षण व मोजणी संपेपर्यंत तारीख देण्यात आलेली आहे. तर कवठे महांकाळ तालुक्यातील तिसंगी व घाटनांद्रे या गावांसाठी 27 जून ते 1 जुलैपर्यंत मोजणीसाठी तारीख देण्यात आलेली आहे. तासगाव तालुक्यातील 10 गावांमध्ये जमीन मोजणी व सर्वेक्षण करण्यासाठी डोंगरसोनी या गावासाठी 7 जुलै तारीख आहे. तर सिद्धेवाडी या गावासाठी 8 जुलै ते सर्वेक्षण व मोजणी संपेपर्यंत, तर सावळज या गावासाठी 9 जुलै ते तर अंजनी या गावासाठी 11 जुलै ते सर्वेक्षण व मोजणी संपेपर्यंत, गव्हाण 14 जुलै ते सर्वेक्षण व मोजणी संपेपर्यंत, वज्रचौंडे या गावासाठी 15 जुलै ते सर्वेक्षण व मोजणी संपेपर्यंत, सावर्डे या गावासाठी 15 जुलै ते मोजणी संपेपर्यंत, मनेराजुरी या गावासाठी 16 जुलै ते मोजणी संपेपर्यंत, मनेराजुरी या गावासाठी 16 जुलै ते मोजणी संपेपर्यंत, मतकुणकी 21 जुलै ते मोजणी संपेपर्यंत, नागाव कवठे 22 जुलै ते मोजणी संपेपर्यंत, या तारखा तासगाव तालुक्यांसाठी आहेत. मिरज तालुक्यातील माधवनगर, कर्नाळ, पद्माळे, कवलापूर, बुधगाव, सांगलीवाडी येथील 25 जुलै ते 10 ऑगस्टपर्यंत सर्वेक्षण व मोजणी संपेपर्यंत असणार आहे. जमीन मोजणी व सर्वेक्षण यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात येणार आहे. शक्तीपीठ महामार्ग पूर्ण करण्यासाठी शासनाने आपली ताकद वापरणार असल्याचे स्पष्ट केलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठे महांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठे महांकाळ. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.